पद्मभूषण क्रांतीवीर डॉ.नागनाथअण्णा नायकवडी यांना स्मृतिदिनानिमित्त विनम्र अभिवादन. हुतात्मा शिक्षण व उद्योग समूह वाळवा. 12व्या स्मृतिदिनाची जाहीर सभा शुक्रवार दिनांक 22 मार्च 2024, वेळ दुपारी 1 वाजता. प्रमुख पाहुणे माननीय श्री पी साईनाथ, माजी राष्ट्रपती व्ही. व्ही. गिरी यांचे नातू, आंतरराष्ट्रीय ज्येष्ठ पत्रकार, लेखक, माजी संपादक, द हिंदू इंग्रजी वृत्तपत्र. माननीय श्री रामदास फुटाणे, व्यंगकवी, पटकथा लेखक, चित्रपट निर्माते व दिग्दर्शक. कार्यक्रमाचे अध्यक्ष साथी पन्नालाल सुराणा, ज्येष्ठ समाजवादी विचारवंत, अर्थतज्ञ. निमंत्रक माननीय वैभव नागनाथ नायकवडी, मार्गदर्शक, हुतात्मा शिक्षण व उद्योग समूह वाळवा. स्थळ हुतात्मा किसन अहिर विद्यालय पटांगण, वाळवा, जिल्हा सांगली.
पद्मभूषण क्रांतीवीर डॉ.नागनाथअण्णा नायकवडी यांच्या स्मृतिदिनास हजारो लोक उपस्थित राहणार. वैभव नायकवडी. वाळवा येथे तयारी बैठक संपन्न. पद्मभूषण क्रांतीवीर डॉ.नागनाथअण्णा नायकवडी यांचा 12वा स्मृतिदिनाच्या तयारीनिमित्त झालेल्या बैठकीत बोलताना वैभव काका म्हणाले, अण्णा ही एक व्यक्ती नव्हती, अण्णा एक विचार होता, जो विचार सदैव गोरगरीब, कष्टकरी, शेतकरी, शेतमजूर, धरणग्रस्त, दुष्काळग्रस्तांच्या मागे ठामपणे आणि भावूकपणे उभा होता. अण्णांचे जीवन दोन विभागात समजावून घ्यावे लागेल. एक, स्वातंत्र्यपूर्व काळातील स्वातंत्र्य लढ्यातील त्यांचे योगदान व स्वातंत्र्य प्राप्तीनंतर स्वस्थ न बसता समाजहितासाठी त्यांनी जे रचनात्मक काम उभे केले आणि त्या कामाच्या माध्यमातून अनेक सामाजिक चळवळीला प्रचंड बळ दिले. त्यामधूनच संपूर्ण महाराष्ट्रातील सहकार, साखर कामगार चळवळ, धरणग्रस्त चळवळ यांना यश मिळून काही प्रमाणात महाराष्ट्रातील जनता सुखी व समाधानी झाली. अशावेळी महाराष्ट्रातील जनतेच्या वतीने 22 मार्च क्रांतीवीर अण्णांचा स्मृतिदिन म्हणून आपण सर्वजण साजरा करतो. हा स्मृतिदिन केवळ उत्सव न होता त्या दिवसातून जे प्रश्न अपुरे आहेत त्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे the Hindu English वृत्तपत्राचे माजी संपादक पी साईनाथ, ज्येष्ठ कवी रामदास फुटाणे व कार्यक्रमाचे अध्यक्ष साथी पन्नालाल सुराणा हे उपस्थित राहणार आहेत. हे सर्व प्रमुख पाहुणे देश उभारण्यासाठी आपल्या विचाराने योगदान दिले आहे. आजच्या परिस्थितीला सर्व क्षेत्रात जे गंभीर प्रश्न आहेत त्यावर विचारांचा जागर होऊन योग्य दिशा देण्याचे काम अण्णांच्या स्मृतिदिन कार्यक्रमातून आपण करीत आहोत. आजच्या तरुणांना घडवण्याचे काम आपण सर्वजण करूया असे आवाहन केले. यावेळी प्राध्यापक बाळासाहेब नायकवडी, प्राध्यापक राजा माळगे, वीरधवल नायकवडी आदी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक कारखान्याचे कार्यकारी संचालक समीर सलगर यांनी केले. यावेळी हुतात्मा बँकेचे चेअरमन किरण नायकवडी, हुतात्मा बाजारचे चेअरमन दिनकर बाबर, हुतात्मा दूध संघाचे चेअरमन गौरव नायकवडी, प्राध्यापिका सुषमा नायकवडी, कारखान्याचे व्हाईस चेअरमन रामचंद्र भाडळकर तसेच हुतात्मा शिक्षण व उद्योग समूहातील सर्व पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.